आमचे राजकारणी रामराज्य हाडपचे उलयता आणि तेच रावणा सारखे वागता दया माया ना मेल्यांक स्वतःच्या स्वार्था खातीर आमच्या लोकांक सतयता सत्तेच्या आशेन डेमोक्रेसी केली काबार कसले हे निर्दय का सरकार हॅलो फ्रेंड शंकर बोलचे आमच्या गोंया खातीर आम्ही पळयता सांगे केपे काणकोण या इंटरनल गांवांनी त्या लोकांक रस्ते ना आणि रस्ते नसलेल्या कारण त्यांना हेल्थ इशूज जाता त्यांना प्रॉब्लेम जाता पहिरूच आम्ही कार्ला या गावात पळले की एकट्या मनशाक हार्ट अटॅक येलो आणि म्हणून थं पण एक्सपयर्ड झाला व कारण सो आम्ही रिक्वेस्ट केली सरकारा की त्यांना रस्ते दिया म्हणून सरकारची ग्राम सडक योजना जी आहात त्या ते मार्फत त्यांना करून दिया म्हणून पण सरकारचे जे, जे बसलेले आमदार आहात मंत्री आहात आमचे जो गोयचा सी एम लोकांना त्यांना दिसता ते काय कळणार So, आमी आम सो आम्ही आमचं आवाज उठवपाचे काम केलं सो आयज हायन ही कविता बरयलेली आहे या कवितेच्या मार्फत हा एक मेसेज दिवस सो सरकाराक कवितेचे नाव जन असं निर्दय कास्ताचे सरकार आमचे राजकारणी राज्य हाडपचे उलयता आणि तेच रावणा सारखे वागता दया मया ना मेल्यांक स्वतःच्या स्वार्था खातीर आमच्या लोकांक सतयता सत्तेचे आशेन डेमोक्रेसी केली काबार कसले हे निर्दय कास्ताचे सरकार सांगे केपे काणकोण या गावांनी बहुसंख्येन आमचे एसटी बांधव शेतात ते करतात पोरसू ते लायतात कुळागरान मेहनत कष्ट करून आपलो संसार ते चलयतात त्यांच्या जिवार आज आम्ही बरेचशे गावठी पदार्थ खाता राजकारण्यानो रे उठल्या त्यांच्या जिवार कसले हे निर्दय कास्ताचे सरकार नीज गोयकार ते पाचशी वयर इतिहास त्यांचं सादे भोळेपणाचो स्वभाव लोक ते त्यांचा स्वतंत्र करपाक करुमोलाच वाटो त्यांच आयज तुमच्या नालायकपणा खातीर त्रास आनी आणि केली ना तक्रार कसले हे निर्दय काजू गोट्याचे लोक रस्तो मागता कार्ला गावचे लोक रस्तो मागता वाहुल्ला गावचे लोक रस्तो मागता नडके आणि केरी गावचे लोक रस्तो मागता आणि तुम्ही त्यांच्या वांगडा बुरशे राजकारण करता खेळ दोन हजार पाचशे कोटी व प्रश्न विचारलो झाले नक्सलाइट म्हणून त्यांचे नाव पिड्ड्यार करता गोय करून सोडले काबार कसले हे निर्दय सरकार लहान भुरगी त्यांची शाळेन वयतना त्रास काढता आठ नऊ किलोमीटर चलून वता केन्ना के शाळेत वच रावता बेटी बचाओ आणि बेटी पढाव म्हणून आमचे सरकार सांगता लज दिस वड मागोक वचच्या दार लोकांच्या मड्यार उभे असा हे निर्दय का सरकार कोण बरो ना जाता कोणाक हार्ट अटॅक येता कोणाची डिलिव्हरी रस्त्यार जाता आणि भुरगे मरता रस्तो सारको ना म्हणून एम्बुलन दारान पावना तीन चार किलोमीटर शिवाय पर्याय ना आमदाराक तो सांगता लोका खातीर धा कोटी मोडपाक शकना कसलो रे तेत्तीस जाणांचे जणांचे कास्ताचे हे सरकार सरकार तुमच्या दारी प्रशासन तुमच्या दारी जनता दरबार केन्ना तरी मेले नो करा या गरीब गावकारांचा विचार <coughs> स्किमी दिवन आमकां फटले स्किमी दिवन आमकां फटयले आणि आमच्या पैशान बंगले आमचे आमच्या तुमकां पचपाक ना आमचे पैसे तुमकां पचपाक ना तुमकां आगवण लागल्या शिवाय रावपाक ना येतले मरे वोट मागपाक आमच्या दारार येतले मरे वोट मागपाक आमच्या दारार त्यांना आम्ही विचारतले कित्याक केलो आमचेर व अत्याचार कसले हे निर्दय कास्ताचे तुमचे सरकार देवा बोडगेश्वरा देवा दुधसागरा वयल्या आजोबा देवा कठमगळ दादा देवा दामोदरा देवा सगळ्या देवा तुम्ही तरी दया करा आमच्या लोकांक सतात त्यां शिक्षा करा करुटलेल्या पोटाचे वक हपापलेल्या रक्त खायरे हपापी हे लाचार फुटलल्या पोटाचे वक वकलले रक्त खायरे हापी हे लाचार कसले हे निर्दय कास्ताचे तुमचे हे सरकार रस्तो करा ना लोकांचो श्राप घेयात देव बरें करूं